हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी जीके पाहणार आहोत. दरवर्षी आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to my love, and on the way I dropped it, dropped it, I dropped it, and on the way
उत्तर आहे बारा मे.
he picked it up and put it in his pocket.
एव्हरेस्टवर चढणारी पहिली भारतीय महिला कोण होती?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to my love, and on the way I dropped it, dropped it, I dropped it, and on the way I dropped it.
उत्तर आहे Bachendri Pal.
A little boy, he picked it up and put it in his pocket.
जगातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter on the way I dropped it, dropped it, I dropped it, and on the way I dropped it.
उत्तर आहे लेक सरोवर.
A little boy, he picked it up and put it in his pocket.
भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोठे स्थापित केले गेले?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter on the way I dropped it, dropped it, I dropped it, and on the way I dropped it.
उत्तर आहे मुंबई.
A little boy, he picked it up and put it in his pocket.
मे महिन्यात साजरे करणारे महत्त्वपूर्ण विशेष दिवस. एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र गुजरात दिवस, उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस. तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. चार मे कोळसा खाण कामगार दिवस. सहा मे जागतिक दमा दिवस. मे महिन्याचा पहिला मंगळवार. सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिन. आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस. अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. बारा मे आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस. पंधरा मे कुटुंबांचा आंतरराष्ट्रीय दिवस. सतरा मे जागतिक दूरसंचार दिन. जागतिक उच्च रक्तदाब दिन. सशक्त सेना दिन. मे महिन्याचा तिसरा शनिवार. अठरा मे जागतिक एड्स दिवस. आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस. बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस. एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती दिवस. भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to
उत्तर आहे थार वाळवंट.
I dropped it, dropped it, I dropped it, and on the way I dropped it. A little boy, he picked it up and put it in his pocket.
भारतातील सर्वात मोठा समुद्रकिनारा लाभलेले राज्य कोणते आहे?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to On the way I dropped it, dropped it, I dropped it, and on the way I dropped it.
उत्तर आहे गुजरात.
A little boy, he picked it up and put it in his pocket.